नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एका महत्त्वाच्या शासन निर्णयाबद्दल बोलणार आहोत, जो प्रधानमंत्री अनुसूचित जाती अभ्युदय योजना म्हणजे PM-AJAY या केंद्र पुरस्कृत योजनेच्या अंमलबजावणीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर हा निर्णय सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी जारी केला आहे. हा GR केंद्र पुरस्कृत योजनांसाठी SNA-SPARSH या नवीन निधी प्रवाह कार्यपद्धतीतून अंमलबजावणी करण्याकरिता आहे. याचा उद्देश केंद्र आणि राज्य स्तरावर रोख व्यवस्थापनात म्हणजे कॅश मॅनेजमेंट अधिक परिणामकारकता आणणे आहे. तर केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालयाने सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी ग्रँट्स इन एड विशेष केंद्रीय सहाय्य म्हणजे SCA to SCSP या योजनेसाठी मातृमंजुरी म्हणजे मदर सँक्शन दिली आहे. मंजूर झालेला निधी किती आहे? तर हा निधी आहे 21,60,19,500 रुपये. तर हा 100% केंद्र पुरस्कृत निधी कोणाला वितरित करण्यात येत आहे? तर हा निधी अवर सचिव म्हणजे अर्थसंकल्प तथा आहरण व संवितरण अधिकारी म्हणजे DDO, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांना वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. हेच अधिकारी एकल समन्वय यंत्रणा म्हणजे सिंगल नोडल एजन्सी म्हणजे SNA म्हणून काम पाहणार आहेत. तर हे वितरण अर्थसंकल्पीय अंदाज वितरण व संनियंत्रण प्रणालीद्वारे म्हणजे BEAMS केले जाईल. हा खर्च मागणी क्रमांक N03 अंतर्गत 2225 अनुसूचित जाती या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येणार आहे. तर DDO तथा नियंत्रण अधिकारी यांना हा निधी त्वरित SNA-SPARSH प्रणालीवर कार्यान्वित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. निधीचा विनियोग करताना केंद्र व राज्य शासनाच्या वेळोवेळी निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना, निकष आणि अटीशर्तीचे पालन करणे बंधनकारक आहे. तसेच उपयोगिता प्रमाणपत्र म्हणजे युटिलिटी सर्टिफिकेट UC आर्थिक आणि भौतिक अहवालासह शासनास सादर करणे आवश्यक आहे. तर शेवटी हा शासन निर्णय महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने डिजिटल स्वाक्षरीने काढण्यात आला आहे. हा GR Maharashtra शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर PM-AJAY योजनेसाठीचा हा महत्त्वाचा शासकीय निर्णय होता. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच महत्त्वाचे GR अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.